तुम्ही कधी नोटीस केलंय का, काही लोकांबरोबर बोलताना त्यांचं बोलणं नेहमी एकाच विषयावर येऊन थांबतं? म्हणजे मग ती सासू असेल, नणंद असेल, आपल्या लहानपणीचे दिवस असतील, काही नातेवाईक असतील, ऑफिसमधले दिवस असतील, पूर्वी केलेले कष्ट असतील, पण ती माणसं ते दिवस किंवा त्या व्यक्ती विसरूच शकत नाहीत. नंतर नंतर आपण सहज समजून जाऊ शकतो की आता हिची गाडी कुठपर्यंत येऊन थांबणार. त्याच त्याच माणसांबद्दल, त्याच त्याच प्रसंगांबद्दल, त्याच त्याच घटनांबद्दल बोलून बोलून फक्त त्याच गोष्टीत ते लोक अडकलेले असतात. म्हणजे त्यातून ते बाहेर पडायला तयारच नसतात आणि पुन्हा पुन्हा ते सगळे त्रास बोलून बोलून सतत सोसत राहतात. बरं, त्यांना समजवावं तरी त्या समजण्याच्या पलीकडे असतात, कारण स्वतःच्या त्या पास्टमध्ये ते इतके गुरफटलेले असतात की प्रेझेंट आणि फ्युचर जगायला ते तयारच नसतात. हा कुणी कुणाला शिकवण्याचा प्रश्नच नाही, कारण प्रत्येकाने स्वतःचा विचार करून स्वतःचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की माझी गाडी कशात अडकली आहे आणि मला आता कशातून बाहेर येण्याची गरज आहे. तर आपण आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आनंदाने उपभोगू शकू. बघा, तुम्ही कशात अडकलाय का?